शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं नेहमीप्रमाणे सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा असणार आहे ऊस शेतीबद्दल आणि मी तुम्हाला सांगणार आहे की ऊस पिकामध्ये उत्पादन क्षमता किंवा उत्पादन कमी होण्यामागची नेमकी कारणं कोणकोणती आहेत आणि आपण हे देखील पाहणार आहोत की ऊस शेती शेतकऱ्यांना न परवडण्यामागची कारणं कोणती आहेत. बघा, विषय खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर नक्कीच हा व्हिडिओ ही माहिती समजून घेतली तर तुम्हाला ऊस शेतीबद्दल तुमचं एक वेगळं मत तयार होईल किंवा तुम्ही जर त्या पद्धतीने उपाययोजना केल्या तर नक्कीच तुम्हाला ऊस शेती इतर पिकाप्रमाणे नक्कीच परवडू शकते. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर एक नेहमीप्रमाणे महत्त्वाची सूचना मित्रांनो, अजून देखील बरेच शेतकरी असे आहेत ज्यांनी आपण बनवलेलं ऊस पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंत शेड्यूल डाउनलोड केलेलं नाहीये. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की शेड्यूल नक्की डाउनलोड करा. कुठल्याही पिकाचं शेड्यूल 100% तुम्हाला त्या पिकासाठी उपाय नसतो, परंतु एक 90-95% तुम्हाला त्या पिकाची रूपरेषा कळून जाते. नेमकं हे पीक किती दिवसाचं आहे, खतं नेमकी किती लागतात, फवारण्या नेमके किती लागतात, कधी करायला पाहिजे, किती खर्च येतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून जातात आणि त्याच्याप्रमाणे जर तुम्ही उपाययोजना केल्या तर नक्कीच तुमचा उत्पादनाचा खर्च पहिला कमी होतो आणि येणारं उत्पन्न वाढतं. खर्च खूप कमी आहे, 199 रुपयाचं हे PDF आहे, 54 पानाची PDF आहे. हे पुस्तक नाही, ही PDF आहे. तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवली जाते जर तुम्ही ही PDF online खरेदी केली. कशी खरेदी करायची, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा, तुमचं नाव, व्हॉट्सअप नंबर, मेल ID टाका, 199चं पेमेंट पूर्ण करा. एका सेकंदाच्या आत तुम्ही टाकलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला PDF पाठवली जाणार आहे. एका सेकंदात कशी येणार, कारण आपण ऑटोमायझेशन केलेलं आहे. पहिला आपण स्वतः PDF पाठवायचो, 10-15 मिनिटं लेट जायची, आता हरकत नाही, पेमेंट झाले झाले एका सेकंदात तुम्हाला याची PDF जाणार आहे. समजा पेमेंट फेल जरी झालं तरी देखील तुम्हाला मेसेज जातो की तुमचं पेमेंट फेल झालंय आणि 100% खात्रीशीर आहे, तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत. काहीही शंका वाटली या शेड्यूलबद्दल मला स्क्रीनवरती दिसलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. ऊस लागवड आणि खोडवा व्यवस्थापन दोन्ही गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. सूचना पूर्ण झाली मित्रांनो, पुढे जाऊया. प्रत्येक ठोस कारण मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऊस शेतीमध्ये उत्पादन कमी येण्यामागचं पहिलं कारण म्हणजे हवामानातील बदल. काय बदल झाले तो हवामानामध्ये, तुम्ही जर आपण पाठीमागे 10, 15, 20 वर्षाचा अभ्यास केला तर मित्रांनो हवामान काही जास्त बदललेलं नाहीये. असं काही 100% हवामान बदललंय आणि कुठलीच पिकं होत नाहीत असं नाहीये. आपण हवामान बिघडवलेलं आहे हळूहळू. आपण जर नीट लक्षपूर्वक पाहिलं की 15-20 वर्षापूर्वी जो काही सेंद्रिय खतांचा वापर आपण जमिनीमध्ये करायचो, जमिनीची जडणघडण चांगली राहायची, जमिनीचा पोत चांगला राहत होता, जेणेकरून रिझल्ट तुम्हाला कमी मिळत होते कमी खर्चासह. परंतु आता काय झालं माहिती आहे का की सेंद्रियच उपलब्ध नाहीये, रासायनिकचा भडीमार चालू आहे, जमिनीचा पोत बिघडत चाललाय. त्यामुळे हवामान आपल्याला वाटतंच की 100% हवामान त्या ठिकाणी बिघडत चाललेलं आहे, पाण्याचा स्तर कमी होतोय, तुम्हाला अनियमित सगळे मोसम झालेले आहेत, म्हणजे कधी पावसाळा, कधी उन्हाळा, कधी थंडी, तुम्हाला कळतच नाही की कधीही काही गोष्टी होत आहेत. त्याच्यामुळं अनियमित वातावरण, अत्यल्प पाऊस, काही ठिकाणी पाऊस खूप कमी पडतोय तर काही ठिकाणी भरपूर पाऊस पडतोय, लांबलेला उन्हाळा, कमी जास्त झालेली थंडी, म्हणजे वातावरण ऋतू जे पुढे मागे झालेले आहेत हे देखील एक कारण आहे. दुष्काळ सदृश परिस्थिती अनेक भागामध्ये, काही ठिकाणी ओला दुष्काळ पडतोय, काही ठिकाणी कोरडा दुष्काळ पडतोय. पाण्याचा ताण वाढल्यामुळे देखील ऊसाचं उत्पादन कमी होतं. बघा, ऊसाचं उत्पादन जास्त पाणी दिल्यामुळे देखील कमी होतं, कमी पाणी दिल्यामुळे देखील कमी होतं. त्यामुळं अचूक वेळेनुसार सारखं सारखं पाणी तुम्हाला ऊस पिकाला देणं गरजेचं आहे. हवामान निसर्गाचा बदललेला नाहीये, आपण स्वतः खूप कारणीभूत आहोत हवामान बदलण्यासाठी. झाडांची तोड झालेली आहे, चांगल्या प्रकारे वातावरण मेंटेन नाहीये, पाऊस चांगला होत नाहीये, ऋतू पुढे मागे झालेले आहेत, जमिनीचा पोत बिघडलेले आहेत, सगळे त्या ठिकाणी कारण आहेत. आपल्याला एकात्मिक आणि सामूहिक पद्धतीने उपाययोजना करणं गरजेचं आहे. तुम्ही किंवा मी एकट्यानं करून होणार नाही, परंतु सुरुवात आपल्याला करावी लागणार आहे. थोडंसं मोठा दृष्टिकोन तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे. सिंचन, जसं की मी सिंचन सांगितलं, वेळेवर किंवा पुरेशा प्रमाणात पाणी न मिळणे. बघा, कुठल्याही पिकाला वेळेवर पाणी देणं गरजेचं आहे. काही काही ठिकाणी काय होतं की पाण्याचा ताण पडतो, पाणी कमी पडले उन्हाळ्यामध्ये, 15-15, 20-20, 25 दिवस पाणीच नाही मिळत, मग पुन्हा पाणी एकदम शेतकरी जास्त द्यायला लागतात. असं होत नाही. त्या काळामध्ये तेवढं प्रमाणामध्ये पाणी नाही मिळालं तर 100% तुम्हाला तोटा होतो. त्यामुळं आपल्याकडे पाणी किती आहे आणि आपण पुढचे 11, 12, 13, 14 महिने त्याला पाणी देऊ शकतो का, ह्याच्यानुसार ठरवायचं की ऊस पीक घ्यायचं का नाही. समजा एक महिना जर त्या ठिकाणी तुम्हाला ताण पडला तर 100% तुमचं 15, 20 नव्हे 30% उत्पादन घटणार आहे आणि तुम्ही पुन्हा किती जरी त्याला प्रयत्न केले तरी देखील त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार नाही. ठिबक सिंचन खूप महत्त्वाचा विषय आहे. ऊस पीक म्हणजे जास्त खायला जास्त प्यायला लागतं, पण पाट पाणी अतिशय चुकीची पद्धत आहे मित्रांनो. ड्रिपनं तुम्ही त्या ठिकाणी पाणी द्यायला चालू करा, तुम्हाला पाणी कमी लागेल, खर्च वाचणार आहे, वेळ वाचणार आहे आणि रिझल्ट तुम्हाला चांगले मिळणार आहे. थोडं थोडं पाहिजे तेवढं पाणी, आपल्याला पाणी पिकाला द्यायचंय, मातीला नाही, जमिनीला नाही. उगं भरमसाठ पाणी त्या ठिकाणी देणं टाळायचं आहे. हे देखील आहे की कालवे जिथं आहे ते चांगले नाहीये, भूजल पातळी कमी होत चाललेली आहे. एकंदरीत सिंचन व्यवस्थापन चांगलं नसल्यामुळे उत्पादन कमी होतंय. खूप महत्त्वाचा विषय, मातीचा राहत होत चाललेला आहे, पोषक तत्व कमी झालेले आहेत. मित्रांनो, एका एकरामधून जर तुम्ही 100 टन ऊस काढलेला आहे तर 100 टन काय काढलं? ऊस नाही काढले तर जमिनीची ताकद काढलेली आहे. हे कुठून आलं 100 टन? तुम्ही जमिनीमधून काढले, मग त्या जमिनीला रिटर्नमध्ये तुम्ही 100 टनाला पूर्तता करण्यासाठी काय दिले? फक्त 10-15 खतांच्या बॅगा नाही, त्याला त्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी तुम्हाला सेंद्रिय खतांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. मग शेणखत असेल, गांडूळ खत असेल, सिटी कंपोस्ट असेल, कोंबड खत असेल, पालापाचोळा असेल, पाचट कुजवणं असेल, शक्य त्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी उपाययोजना करणं गरजेचं आहे. अजून <laughs> मला एक 10-15 वर्ष शेती पिकतील. तुम्ही जर असंच करत राहिला, फक्त काढायचं काढायचं, 4-5 युरियाच्या बॅगा टाकायच्या, काय युरिया म्हणजे बघा, खतं, रासायनिक खतं ही सलाईनसारखी काम करतात, ही भाजी भाकरी नाही. आपण काय करतो, आजारी पडल्यानंतर सलाईन देतो, परंतु डेली आपलं शरीर सुदृढ राहण्यासाठी आपण काय करतो, भाजी भाकरी वेगवेगळं अन्न आपण पोषक पद्धतीने खात असतो 2-3 टाइम. ते अन्न आपल्याला द्यायचं आहे. तुम्ही टाकलेली रासायनिक खतं ही त्या ठिकाणी जमिनीमध्ये तयार झाली पाहिजे. तुम्ही वरून जी मात्रा टाकताय ना, समजा उदाहरणार्थ 10 26 26, 100 किलोमध्ये 10 26 26 नत्रस्फोरक पालाश आहे, पण बाकीचं काय आहे, बाकीचं फिलर मटेरियल आहे. 100% जर गणित केलं तर बाकीचं फिलर मटेरियल आहे जे आपल्या मातीचा पोत बिघडवत असतं. जर वेळेस टाकतोय, जर वेळेस टाकतोय, ते फिलर मटेरियल इतकं होतं, pH वाढतो, सेंद्रिय कर्ब कमी होतो, त्या ठिकाणी चुनखडीचं प्रमाण वाढतं. त्यामुळं सेंद्रिय घटकांचं प्रमाण 60-40 ठेवायचं आहे, म्हणजे 60% न चुकता सेंद्रिय आणि 40% पर्याय नाही म्हणून रासायनिक खतांचा वापर आपल्याला करणं गरजेचं आहे. मातीमधील क्षाराचं प्रमाण जसं मी म्हटलं 60% वाढलेले आहे. जमिनीमध्ये झिंक असेल, बोरॉन असेल, सल्फर असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, 100% कमतरता निर्माण झालेली आहे. तुम्हाला मातीचं परीक्षण करणं खूप गरजेचं आहे. वर्षातून एकदा तरी मातीचं परीक्षण करायचंच, आणि फक्त माती परीक्षण करून उपयोग नाही, रिपोर्ट समजून घ्यायचा, त्यानुसार उपाययोजना करायच्या. बऱ्याच शेतकरी मी बघितलं, हां माती परीक्षण केले की, पण उपाय काय केले? बऱ्याच शेतकऱ्यांना, बऱ्याच तज्ञांना माती परीक्षणचा रिपोर्ट समजून सांगताच येत नाही लोकांना, की तो समजून घेता देखील येत नाही. माती परीक्षण केलं असेल तर रिपोर्ट समजून घ्या आणि त्या रिपोर्टला सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे बाबा हे समजून घ्या अगोदर. बघा वाण, तुम्ही एक फक्त मला सांगा की तुमचा ऊस लावण्यासाठी किती वर्ष झालं तीच तीच व्हरायटी त्याच प्लॉटमधलं त्याच भागामधलं वाण वापरताय. लईत लई तुम्ही 2-4 किलोमीटरच्या आसपासलं, मी ह्याला दिलं, त्यांनी पुन्हा मला दिलं, मी दिलं पुन्हा तिथूनच मी बेने घेतलं, असंच करून तीच व्हरायटी तीच व्हरायटी तीच व्हरायटी कीड रोगाला सशक्त असलेली, ससेप्टेबल असलेली, म्हणजे तेच कीड रोग जास्त प्रमाणामध्ये येतात. तर आपल्याला ही सायकल तोडायची आहे. वाण चांगल्या दर्जाचं आणि बेने प्लॉट बदलून आपल्याला घेणं गरजेचं आहे. तेच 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 पुन्हा फिरवू नका, रिझल्ट तुम्हाला येणार नाही. वेगळं वेगळ्या भागातलं थोडंसं चांगलं जुनं किंवा रोगट वाण वापरणं टाळायचं आहे. चांगल्या भागातलं सशक्त 8-9 महिन्याचं चांगलं रसरशीत बियाणं तुम्ही आणणं गरजेचं आहे आणि ती व्हरायटी आपल्या प्लॉटमध्ये लागवड करणं गरजेचं आहे. सुधारित वाणांची निवड करा. सुधारित वाणं भरपूर आहे जे आपल्याला चांगले रिझल्ट देतात. तीस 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 वाण लावू नका. बेने प्रक्रिया करा. रोप लावत असाल तर रोप प्रक्रिया करा, जेणेकरून तुम्हाला उत्पादन क्षमता सुधारण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होणार आहे.
आणि ऊसाच्या लागवडीच्या जुन्या पद्धती टाळा. आता भरपूर नवीन पद्धती आलेल्या आहेत. पट्टा पद्धतीने लागवड करा. उगाच 3 डोळे, 2 डोळे, 4 डोळे, एकावर एक कांडी लागवड करू नका. रोप लागवड करा, पट्टा पद्धतीने करा. बेने लागवड करत असेल तर एक डोळा लागवड करा, हरकत नाही. प्रत्येक रासायनिक खताचा डोस आपला मातीआड झाला पाहिजे, ह्याच्याकडे ते लक्ष द्या. सारखं सारखं किती प्रकार वेळोवेळी आपण विभागून देतो ते लय महत्त्वाचं. एकदाच 15 पोती टाकली नाही, तीच 15 पोती तुम्ही जर 4 वेळेस विभागून टाकली तर तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट मिळतात त्या ठिकाणी. ऊस पिकाला 4 ते 5 वेळा विभागून खत मातीआड करणं गरजेचं आहे. आणि बाकीच्या मात्रा ऊस तुटून निघायच्या आधी 2 महिन्यापर्यंत तुम्हाला मात्रा पाटपाणी नसतील, ड्रिप नसतील, ते देखील देणं गरजेचं आहे. आता कीड आणि रोग बघा, भयानक महागडी कीटकनाशक बुरशीनाशक आले तरी देखील कव्हर रिझल्ट आपल्याला येत नाही. कारण काय येत नाही माहिती आहे का? तोच प्लॉट आहे, त्याच प्लॉटमध्ये ऊस, ऊसावर ऊस, ऊसावर ऊस पीक आहे, तीच व्हरायटी आपण वारंवार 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 तेच वाण आपलं, म्हणजे त्याच अनुवंशिकता असलेलं गुण असलेलं वाण आपण सारखं सारखं फिरवतो. त्यामुळं महागडी कीटकनाशक आणून देखील आपल्याला रिझल्ट मिळत नाही. त्यामुळं आपल्याला थोडंसं पीक फेरपालट करून त्या ठिकाणी उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि एकात्मिक उपाययोजना करा, प्लॉटमध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना करा, आल्यानंतर खर्चात पडू नका. त्याच्यानंतर हा देखील एक मुद्दा आहे, किती मजुरी वाढली तुम्ही पाठीमागच्या थोडासा अर्धा वर्षाचा अभ्यास करून बघा की त्यावेळेस मजुरी किती होती, आता मजुरी किती आहे. त्याच्यानंतर खतं, औषधं यांचा खर्च काढा की एक 5-10 वर्षापूर्वी काय होतं, आता काय आहे, आणि 5-10 वर्षापूर्वी तुमच्या ऊस पिकाला प्रति टनाला किती रेट मिळत होता आणि आता किती भाव वाढ झाले ह्याचं गणित करा. तुम्हाला 80% सगळ्या गोष्टी दर वर्षाला 7% महागाईचा रेट आहे. 7% महागाई हळूहळू हळू वाढत आले, म्हणजे 10 वर्षामध्ये 70% महागाई आतापर्यंत वाढले, परंतु तुमचं ऊसाला रेट तेवढा मिळाला नाही. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, आपण दुर्लक्ष करतो याच्याकडे. साखर कारखान्याकडून उशिरा तोड होते, शेतकऱ्याचं तिथे नुकसान होतं, वेळेवरती पैसे मिळत नाही, त्यामुळे पुढचं शेतकरी उपाययोजना चांगल्या करू शकत नाही. सरकारी संस्थाचा कार्यक्षमता कमी आहे याच्यावरती. आणि शाश्वत ऊसासाठी धोरणात्मक उपायांचा अभाव आहे. म्हणजे ऊस शेती ही अजून देखील कारखानदारांच्या दावणीला बांधलेली ऊस शेती आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारं करण्यासारखं काही आहे. 100-150 टनाचे प्रयोग झालेले आहेत, परंतु 1 लाख शेतकऱ्यामध्ये कुठेतरी एका शेतकऱ्याला 100 टन निघतं किंवा 150 टन निघतं. बाकीचे सगळे शेतकरी तुम्ही ॲव्हरेज काढून मला सांगा, 35 ते 40 टन प्रति एकराच्या वर कोणीही शेतकरी जात नाही. त्याच्यामुळं ऊस शेती सोपीही तितकीच आहे आणि अवघडही तितकीच आहे. तुम्हाला एक वर एक दीड वर्ष तुमचं रान त्या ठिकाणी पाडायचं आहे. मग 1-1.5 वर्षामध्ये तेवढ्या क्वालिटीचं, तेवढ्या मेहनतीचा परतावा तर तुम्हाला मिळाला पाहिजे. त्यामुळं सामूहिक पद्धतीने ह्याच्याकडे बघणं गरजेचं आहे, उपाययोजना करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की ऊस शेती का परवडत नाही, तर काही गोष्टी आपण सुधारणं गरजेचं आहे, काही गोष्टी सामूहिक पद्धतीने करणं गरजेचं आहे आणि काही गोष्टींना शासनानं कडक या ठिकाणी निर्बंध करणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ऊस शेती न परवडण्यामागचा तुमचा दृष्टिकोन काय आहे ते देखील मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सुचवा, त्याच्यावर देखील आपण नक्की चर्चा करू. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपवण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.